भूत आहे हा माणसाचा घोर गैरसमज आहे, एक आंधळा विश्वास आहे. कारण जगामध्ये भूत कुठेही नसते. भूत आहे हा माणसाचा एक इल्युजन आहे, भ्रम आहे, गैरसमज आहे, त्याचं ते अज्ञान आहे. जगामध्ये कुठेही भूत नाही. भूत जर जगात असतं तर माणूस टिकला नसता, राहिला नसता. कारण एक प्रचंड अफाट विस्तीर्ण शक्ती, अद्भुत शक्ती म्हणजे भूत. परंतु कुठेही भूत नाही. पहिलंही कुठेही भूत नव्हतं, आताही कुठेही नाही आणि असणार सुद्धा नाही. म्हणून जगात कुठेही भूत नाही. तर भूत आहे हा एक माणसाचा माणसाचा घोर गैरसमज आहे, एक आंधळा विश्वास आहे. एवढं शिक्षित होऊनही, एवढं सुशिक्षित होऊनही, एवढं विज्ञान येऊनही, एवढं संगणकाचं युग येऊनही, एवढं प्रबोधन युग येऊनही, एवढं आधुनिक युग येऊनही, एवढा शिक्षणाचा प्रसार होऊनही माणूस अंधश्रद्धा पाळतो आणि भूत आहे अशा गोष्टीला सुद्धा तो पाळतो, मानतो. परंतु कुठेही भूत नाही, भूताचं अस्तित्व कुठेही नाही. माणूसच भूत आहे, कारण माणूसच माणसाला फसवत आहे. भूताच्या नावाखाली माणूसच माणसाला फसवत आहे. माणसाच्या चांगल्या स्वभावाचा, त्याच्या मनमोकळ्या स्वभावाचा, त्याच्या चांगुलपणाचा, त्याच्या चांगल्या गुणाचा फायदा घेऊन माणूसच माणसाला फसवत आहे, लुबाडत आहे, मूर्ख बनवत आहे. म्हणून जगात कुठेही भूत नाही. माणूसच भूताचं रूपांतर करून या मुखवटे घालून, या एक विचित्र पोशाख घालून तो माणसाला फसवत आहे, माणसाला घाबरवत आहे, माणसाचं जीवन नरक बनवत आहे, कठीण बनवत आहे. माणूसच भूत आहे या गोष्टीला जबाबदार आहे. परंतु जगात कुठेही भूत नाही. पहिलंही नव्हतं, आताही नाही, असणार सुद्धा नाही, येणार सुद्धा नाही. पण जगात कुठेही भूत नाही. कारण भूत असतं तर माणसाचं अस्तित्व नसतं. माणूस साध्या आपल्या सावलीला भीतो, दचकतो. कोणी एखादं अचानक मध्ये जर आलं आणि तो जर बेसावध असला त्याला सुद्धा माणूस भीतो.
भीतो. म्हणून एखाद्यानं सांगितलं तर इथं भूत आहे, तो लगेच भीतो. तो स्वतः विचार करीत नाही, त्यानं म्हटलं म्हणून तोही मानतो की इथं भूत आहे. मग तो अजून दुसऱ्या जणाला सांगतो, तो तिसऱ्या जणाला, चौथ्या जणाला, अशाकडे अशा प्रकारे सगळीकडे पसरतं की इथं भूत आहे. वास्तवता तर काहीच नसतं, इथं ना भूत असतं ना काहीच नसतं. परंतु काही अफवा पसरून भूत आहे अशा गोष्टी सर्वत्र पसरवतात आणि गैरसमज सर्वांचा करून टाकतात, एक भ्रम सर्वांचा करून टाकतात आणि या भूत या नावाखाली दुसऱ्यांना सर्रास लुटतात. म्हणून हा एक धंदाच बनला आहे की काही खोटं नाटं सांगून, काहीही लोकांना मूर्ख बनवून या फसवून लोकांकडून असंख्य प्रमाणात पैसा, धनसंपत्ती, दागिने लुटण्याचा हा एक धंदाच बनला आहे. म्हणून जगात कुठेही भूत नाही, भूताचं अस्तित्व कुठेही नाही. म्हणून एखाद्यानं म्हटलं की इथं भूत आहे तर त्याआधी सत्य परिस्थिती काय आहे ते जाणून घ्या. तर खरंच आहे का आधी स्वतः विचार करा, जाणून घ्या, विज्ञानाचा आधार घ्या, तुमच्या शिक्षणाचा आधार घ्या, तुमच्या ज्ञानाचा आधार घ्या आणि तिथं खरंच आहे का ती सत्य परिस्थिती जाणून घ्या, प्रत्यक्ष पडताळून पहा. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तिथं काहीच नाही, हा उगाच बडबड करतोय, उगाच बोंबलतोय, इथं काहीच नाही, भूताचं अस्तित्वच नाही, हा उगाच मला मूर्ख बनवतोय. म्हणून एखाद्यानं म्हटलं की या याच्यामध्ये भूत आहे, परंतु तुम्ही प्रत्यक्ष पाहणी केल्याशिवाय, प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय ठरवू नका की भूत आहे. दुसऱ्यानं म्हटलं म्हणून तुम्ही तिसऱ्यांना सांगू नका की इथं भूत आहे. कारण कोणतीही गोष्ट प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय, प्रत्यक्ष हाताळल्याशिवाय, त्याचं निरीक्षण परीक्षण केल्याशिवाय तुम्ही कोणतीही गोष्ट सत्य मानू नका. आधी आधी ती परिस्थिती जाणून घ्या, ती स्थिती जाणून घ्या, त्याचा अभ्यास करा, निरीक्षण परीक्षण करा, प्रत्यक्ष स्थिती काय आहे हे आधी जाणून घ्या, प्रत्यक्ष बघून घ्या आणि नंतर त्या गोष्टीवर विश्वास ठेवा. परंतु प्रत्यक्ष स्थिती जाणून घेतल्याशिवाय, त्याचं निरीक्षण केल्याशिवाय, त्याचा पडताळा केल्याशिवाय, या प्रत्यक्ष पाहणी केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर, कोणावरही, कशावरही विश्वास ठेवू नका.
कारण तुम्ही कोणत्याही गोष्टीवर, कोणत्याही बाबीवर, कोणावरही, कशावरही लगेच जर विश्वास ठेवसाल तर तुमचं ते नुकसान आहे आणि तुमचं जीवन नरक बनवणे आहे, दुःखी बनवणे आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर कायमचा कायमचा आनंद न राहता दुःख राहणे होय, तुमचा आनंद हिरावून घेणे होय. म्हणून सत्य काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे, सत्यस्थिती काय आहे, नेमकं आहे काय तिथं, याची पाहणी केल्याशिवाय, याची प्रत्यक्ष पडताळणी केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर, कशावरही, कुणावरही विश्वास ठेवू नका. भूताची निर्मिती ही भू या शब्दातून झालेली आहे. भू म्हणजे भीती, भय होय. भू म्हणजे भीती, भय होय. आणि एखाद्या गोष्टीला माणूस फार घाबरतो आणि त्या त्याच्या तोंडातून अचानकपणे असे शब्द निघतात आणि तो त्यालाच भूत समजून बसतो. आणि कुठेही भूत नसते, कुठेही भूताचे अस्तित्व नाही, जगात कुठेही भूत नाही. एखाद्यानं म्हटलं म्हणून या कोणी सांगितलं म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. तर प्रत्यक्ष स्थिती काय आहे, प्रत्यक्ष बाब काय आहे ते जाणून घ्या आणि नंतर एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवा. जगात कुठेही भूत नाही. आज काही लोक, आज पाखंडी, ढोंगी, मूर्ख काही लोक भूताच्या नावाखाली अनेक भोळ्या सामान्य जन, भोळ्या सामान्य लोकांना लुटत आहेत, अक्षरशः लुटत आहेत. त्यांच्या चांगल्या स्वभावाचा, त्यांच्या चांगल्या वागण्याचा, त्या चांगल्या बोलण्याचा, त्यांच्या चांगल्या राहण्याचा, त्याच्या सर्व चांगल्या गुणाचा, त्या मनमोकळ्या स्वभावाचा फायदा घेत आहे आणि त्यांना अक्षरशः लुटत आहे, त्यांना फसवत आहे, त्यांना मूर्ख बनवत आहे. म्हणून कोणावरही विश्वास ठेवू नका, लगेच कोणावरही विश्वास ठेवू नका. आधी त्याचा चांगल्या रीतीने अभ्यास करा, त्याचं परीक्षण करा, त्याचं निरीक्षण करा, त्याची पाहणी करा, प्रत्यक्ष पाहणी करा, पडताळणी करा आणि नंतरच एखाद्या गोष्टीवर, एखाद्या बाबीवर, एखाद्या व्यक्तीवर, कोणावरही कशावरही विश्वास ठेवा. कारण भूत आहे ही गोष्ट अशा अनेक फेकी लोकांकडून इतरत्र इतरत्र पसरलेली आहे. कारण माणसाचा स्वभाव असा आहे की एखादी जर गोष्ट छाटछूट गोष्ट घडली असेल त्याला तेल मीठ लावून चांगल्या मोठ्या प्रमाणात चांगल्या रीतीने ती दुसरीकडे पसरवणे आणि त्याचा विस्तार करून सांगणे आणि मग तिसरा सुद्धा त्याचा विस्तार करून सांगतो. अशा रीतीने जी गोष्ट नाही ती सुद्धा ती सुद्धा आहे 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 म्हणून सर्वत्र पसरते आणि लोक समजतात की मग भूत आहे. एखादी गोष्ट आहे, एखादी क्षुल्लक गोष्ट झालेली असली तरीही माणूस त्याला फार मोठं रूप देऊन त्याचा विस्तार करून दुसऱ्यांना सांगतो आणि मग दुसऱ्याचा गैरसमज होतो की ही गोष्ट आहे, ही ही असं असं आहे. परंतु असं न करता जे खरं आहे, जे खरं आहे, जे योग्य आहे तेच सांगायला पाहिजे आणि त्याचंच अनुकरण करायला पाहिजे. तेव्हा मानवी जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगीन होईल, सुंदर होईल. भय, भीती, घाबरटपणा या गोष्टी ज्या आहेत त्या साहजिक आहे. कारण मानव हा साध्या सुध्या गोष्टीला सुद्धा भीतो. तो जर बेसावध असेल तर एखाद्या गोष्टीला तो दचकतो, भीतो. कारण ते साहजिक आहे, ती साहजिक भीती झालेली आहे. कारण बेसावध असताना कोणताही माणूस एखाद्या गोष्टीला भीतो, आपल्या सावलीला सुद्धा भीतो, कारण त्याचं मन हे फार हळवं आहे. काही जणांचं मन फार हळवं असतं, काही जणाला थोडाही धक्का सहन होत नाही. काही जण इतके भित्री असतात, इतके घाबरट असतात की त्यांना छोट्या छोट्या गोष्टीला, या छोट्या छोट्या कारणाला सुद्धा ते भीतात, ते अंधाराला सुद्धा भीतात, ते मा छोट्या छोट्या प्राण्याला सुद्धा भीतात. म्हणून काय काय जणांचं मन फार हळवं असतं, फार नाजूक असतं, फार कोमल असतं. काही काही जण रात्री लाईट गेलेली असेल तर घराच्या बाहेर सुद्धा निघत नाही, कारण त्यांना अंधाराची फार भीती वाटते. प्रत्येक मानवी मानवाचा हा स्वभाव आहे. कोणी धीट असतात तर कोणी भित्रे असतात, कोणी मध्यम असतात तर कोणी एकदम धाडसी असतात. म्हणून मानवाचा हा स्वभाव आहे. आणि जे भित्रे असतात, जे जास्त भीतात त्यांनाच भूत दिसतं, परंतु धाडसी असतो, जो धाडसी असतो, ज्याचं मन धीट असतं त्याला भूत दिसत नाही ना, काय दिसत नाही. कारण जगात भूत नाहीच तर कुठून दिसणार? जगात मध्ये भूतच नाही तर दिसर कुठून? म्हणून कुठेही भूत नाही, कुठेही भूत नाही, भूताचं अस्तित्व कुठेही नाही. जगात जर भूत असतं तर माणूस राहिला असता, टिकला नसता. म्हणून कुठेही भूत नाही. ही माणसाचा घोर गैरसमज आहे, एक आंधळा विश्वास आहे. कुठेही भूत नाही, कारण भूत आहे हे काही लोकांनी एक अफवा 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 म्हणून पसरवलेला आहे.
आणि एक फेकी गोष्ट आहे, कुठेही भूत नाही. म्हणून घाबरू नका, भयभीत होऊ नका. जो धीट राहतो, जो पराक्रमी असतो, जो सूर असतो, जो धाडसी असतो, त्याला कुठेही काही दिसत नाही, कारण त्याचं मन धीट असतं. त्याचं मन धीट असतं, त्याला कुठेही काही दिसत नाही. परंतु जो भित्रा असतो, भित्रा असतो त्याला कुठेही काही दिसत. तो आपल्या सा तो आपल्या सावलीला भीतो, तो कोणत्याही बारीक बारीक गोष्टीला सुद्धा भीतो आणि त्याचं जीवन पूर्ण भिण्यातच जातं. तो धाडसी काय होत नाही, त्याचं जीवन पूर्ण भिण्यातच जातं. आणि अशाच माणसाला लोक जास्तीत जास्त फसवण्याचा प्रयत्न करतात. याच्या याच्या भित्रेपणाचा, याच्या वागण्याचा, याच्या बोलण्याचा फायदा घेऊन त्याला फसवतात, त्याला लुबाडतात. म्हणून कुठेही भूत नाही. भूत आहे हा गैरसमज आहे, भूत आहे हा भ्रम आहे, कुठेही भूत नाही. आता भूता या गोष्टीमुळे काही काही ठिकाणी ठिकाणी सुद्धा काही दुकाने सुद्धा बंद पडलेली आहेत. भूत या गोष्टीमुळे काही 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 गोष्टीवर सुद्धा विपरीत परिणाम झालेला आहे. भूत आहे या अफ अफवेमुळे काही काही गोष्टीवर सुद्धा विपरीत परिणाम झालेला आहे. आणि मानवी जीवन मानवी जीवनाला थोडी घाबरावट झालेली आहे, कारण तो आजच्या विज्ञानवादी युगात, आजच्या आधुनिक युगात, आजच्या शिक्षणवादी युगामध्ये सुद्धा भूत आहे या गोष्टीला मानतो आणि आपलं जीवन नरक करून घेतो. परंतु कुठेही भूत नाही. आणि या भूत या नावाखाली काय काय जणांनी या भूताचा प्रसार एवढा केलेला आहे की प्रत्येक बहुतेक लोक भूत आहे असं मानतात आणि दुसऱ्यांना घाबरवतात, दुसऱ्याचे जीवन नरक बनवतात. म्हणून कुठेही भूत नाही, माणूसच भूत आहे आणि माणूसच राक्षस आहे. कारण तोच तोच लोकांना, आपल्याच बांधवाला फसवतो स्वार्थासाठी, त्याच्या अहंकारासाठी, त्याच्या मोठेपणासाठी, पैशासाठी, धनासाठी. तोच आपल्या बांधवाला फसवत आहे, लुबाडत आहे, लुटत आहे, त्याला मूर्ख बनवत आहे. त्याच्या भोळेपणाचा, त्याच्या चांगल्यापणाचा, त्याच्या चांगल्या स्वभावाचा, त्याच्या मनमोकळेपणाचा, त्याच्या भित्रेपणाचा फायदा घेऊन त्याला तो लुटत आहे, सर्रास लुटत आहे. म्हणून कुठेही भूत नाही. म्हणून मित्रांनो, सावधान राहा, सतर्क राहा.
तुम्ही सुशिक्षित आहात, शिकलेले आहात, सवरलेले आहात, म्हणून भूत या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. कुठेही भूत नाही म्हणून घाबरू नका, घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका. मन धीट ठेवा, धाडसी व्हा, पराक्रमी व्हा, धीटाने वागा, मन चंचल राहू द्या. कोण्या लोकांच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, कोण्या भोंदू पाखंडी लोकांच्या लोकांवर विश्वास ठेवू नका. नेहमी सतर्क राहा, सावधान राहा आणि तुमचं नुकसान होऊ देऊ नका, तुमचं जीवन नरक बनू देऊ नका. म्हणून मित्रांनो, सतत सावधान सतर्क राहा. लक्षात ठेवा, पहिलंही भूत नव्हतं, आत्ताही नाही आणि असणारही नाही आणि येणारही नाही. भूत आहे हा घोर माणसाचा गैरसमज आहे, एक आंधळा विश्वास आहे, एक भ्रम आहे, एक अफवा आहे, एक फेक गोष्ट आहे. म्हणून कुठेही भूत नाही. कारण माणसाचा हा डाव आहे दुसऱ्याला फसवण्याचा, दुसऱ्याला लुबाडण्याचा, दुसऱ्याला लुटण्याचा, दुसऱ्याला फसवण्याचा आणि आपलं काम साधून घेण्यासाठी, आपला स्वार्थ साधून घेण्यासाठी, आपलं पोट भरण्यासाठी त्याचा हा डाव आहे, त्याची ही संधी आहे. आणि म्हणून तो भूत आहे भूत आहे या गोष्टीला वाव देतो आणि ही गोष्ट पसरवतो आणि लोकांना घाबरून टाकतो आणि त्यांना लुटतो, त्यांना सर्रास लुटतो, लुबाडतो. म्हणून भूत कुठेही नाही. कोणावरही विश्वास ठेवू नका. कोणावरही, कशावरही, कोणत्या व्यक्तीवर, कोणत्याही गोष्टीवर, स्थितीवर, परिस्थितीवर, कोणत्याही बाबीवर विश्वास ठेवण्याच्या अगोदर विचार करा, सत्य परिस्थिती जाणून घ्या, सत्य स्थिती जाणून घ्या, सत्य काय आहे ते जाणून घ्या आणि नंतरच त्या गोष्टीवर, वस्तूवर विश्वास ठेवा. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, सुंदर राहा, सतर्क राहा, सावधान राहा, सावधान राहा, दक्ष राहा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या, प्रसन्न राहा, आनंदी राहा, सुखाने राहा, मजेत जीवन जगा, बिनधास्त राहा. आणि भूत आहे अशा भाकड गोष्टीवर विश्वास ठेवू नका. भूत आहे या खुलचट कल्पनेवर विश्वास ठेवू नका, कारण तुम्ही सुशिक्षित आहात, चांगले शिकलेले आहात, सवरलेले आहात. म्हणून भूत आहे ही गोष्ट मानू नका. जगात कुठेही भूत नाही, कुठेही नाही, कुठेही भूत अस्तित्वात नाही. काही ढोंगी, पाखंडी, मतलबी, स्वार्थी, अहंकारी, लुटारू लोकांनी दुसऱ्याला लुटण्यासाठी, दुसऱ्याला बर्बाद करण्यासाठी, दुसऱ्याला फसवण्यासाठी आणि सर्रास दुसऱ्याचं जीवन नरक बनवण्यासाठी हा चालवला एक धंदा आहे. म्हणून कुठेही भूत नाही हे लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून भूत आहे या गोष्टीवर विश्वास ठेवू नका आणि भूताच्या नावाखाली घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका, भयभीत होऊ नका, धाडसी व्हा, धिटारे वागा. म्हणून धाडस ठेवा, धाडस ठेवा आणि मन घट्ट ठेवा, ढिलं सोडू नका, मन भित्र ठेवू नका. मन मनात तुमच्या धाडस असलं पाहिजे, मनात तुमच्या धिटाई असली पाहिजे, तुम्ही धीट असला पाहिजे. घाबरू नका, कशालाही कोणालाही कशालाही घाबरू नका. त्याचा निकाराने सामना करा. एखादी जर कठीण परिस्थिती तुमच्यासमोर आली, एखादं जर कठीण संकट आलं, एखादी जर कठीण परिस्थिती आली, कोणती स्थिती आली, तर त्या गोष्टीचा त्याला घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका. तर त्याचा निकाराने धैर्याने सामना करा, त्याच्या परिस्थितीचा सामना करा. युक्ती लढून, बुद्धीचा वापर करून, बुद्धीचा वापर करून युक्ती लढून त्या स्थितीचा, त्या परिस्थितीचा सामना करा. मन धीट ठेवा, धाडस ठेवा, भयभीत होऊ नका, भीती बाळगू नका. काहीच होणार नाही. ईश्वर तुमच्या पाठीशी आहे, सत्य तुमच्या पाठीशी आहे, सर्वजण तुमच्या पाठीशी आहे, देव तुमच्या पाठीशी आहे. तुमची ईश्वर रक्षण करील, तुमचं देव रक्षण करील. फक्त स्वतःवर आत्मविश्वास ठेवा की मी या गोष्टीचा सामना करू शकतो, मी या परिस्थितीचा सामना करू शकतो, मी संघर्ष करू शकतो, मी धीट आहे, मी पराक्रमी आहे, मी धाडसी आहे, ईश्वर माझ्यासोबत आहे आणि मी या स्थितीचा, या प्रसंगाचा सामना मी धिटाईने चांगल्या रीत चांगल्या प्रकारे करू शकतो आणि मी याला भिणार नाही. मी धाडसी आहे, पराक्रमी आहे, मी भारतीय वीर आहे, मी भारतीय वीर आहे, मी भारतीय जवान आहे. मी कशाला भिऊ, मी कशाला भिऊ, मी का भिऊ? आपला भारत देश महान वीर, महान वीरांचा देश आहे, शौर्या शौर्य शौर्यांचा देश आहे, महान क्रांतिकारकांचा देश आहे, महान संतांचा देश आहे. आपल्या भारतामध्ये अनेक प्रकारचे महान वीर होऊन गेलेले आहेत, वीर होऊन गेलेले आहेत. मग आपला भारत देश शौर्यांचा देश आहे, पराक्रमांचा देश आहे. मग तुम्ही कशाला भीता? मग म्हणा, मी भिणार नाही, मी धाडसी आहे, मी पराक्रमी आहे, मी भारतीय जवान आहे, मी भारतीय वीर आहे, मी का भिऊ? म्हणून कोणत्याही संकट परिस्थितीचा, स्थितीचा, या प्रसंगाचा सामना धिटाईने करा, हिमतीने करा, धाडस ठेवा आणि भिवून जाऊ नका, घाबरून जाऊ नका आणि गोंधळून जाऊ नका आणि घाई करू नका, गडबड करू नका. तर युक्तीने, बुद्धीने, युक्तीने, बुद्धीने त्याचा सामना करा. त्या स्थितीचा, त्या प्रसंगाचा, त्या परिस्थितीचा तुम्ही सामना करा, धिटाईने सामना करा. म्हणून हिंमत ठेवा, धाडस ठेवा, धैर्य ठेवा. कोणताही प्रसंग तुमच्यासमोर आला असेल या कोणती स्थिती आली असेल या काही जरी झाला असेल, कारण आज घटना भरपूर घडत आहे, म्हणून कोणाचाही कोणत्याही चोर असो, लुटारू असो या किडनॅपर असो, पळून नेणारे लोक असो, या सर्वांचा तुम्ही नेटाने, हिमतीने, धाडसाने सामना करा, सामना करा. म्हणून कोणावरही विश्वास ठेवू नका, अनोळखी माणसावर विश्वास ठेवू नका. आणि कुठेही अडचण आली, संकट आलं, समस्या आली, बिकट परिस्थिती आली, स्थिती आली, त्याचा सामना करा. निक निक निकाराने, धैर्याने त्याचा सामना करा. तुम्ही वीर आहात, तुम्ही शूर आहात, तुम्ही भारतीय पुत्र आहात, तुम्ही भारतीय वीर पुत्र आहात, तुम्ही धीर धीट आहात. म्हणून तुम्ही निकाराने त्या स्थितीचा, परिस्थितीचा सामना करा. घाबरून जाऊ नका. कोण्या एखाद्या व्यक्तीला, कोण्या एखाद्या माणसाला घाबरू नका, कोण्या एखाद्या प्रसंगाला घाबरू नका, कोण्या एखाद्या संकटाला घाबरू नका, कोणालाच घाबरू नका आणि कोणावरही अचानक विश्वास ठेवू नका. म्हणून लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुम्ही जर चांगला हिमतीने एखाद्या गोष्टीचा, एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या स्थितीचा, एखाद्या प्रसंगाचा सामना धिटाईने, हिमतीने जर करसाल तर तुमच्याला कोण तुमच्यावर कोणतंच संकट येणार नाही, तुमचं कोणतंच नुकसान होणार नाही आणि तुमचं जीवन बर्बाद होणार नाही आणि तुमचं जीवन आनंदी होईल, तुमचं जीवन रंगीन होईल, तुमचं जीवन छान होईल आणि तुम्हाला सर्वांना तुमच्याबद्दल सर्वांना अभिमान असेल. म्हणून घाबरू नका, भयभीत होऊ नका, परिस्थितीला, स्थितीला, प्रसंगाला घाबरून जाऊ नका, हिंमत हारू नका, तर निकाराने, धैर्याने सामना करा. ईश्वर तुमच्या पाठीशी आहे, म्हणून तुम्ही निकाराने, धैर्याने सामना करा, तर तुम्ही जिंकसाल, तर तुम्ही सर्व काही यशस्वी होईल आणि तुमचे जीवन चांगलं रंगीन होईल. म्हणून म्हणून मित्रांनो, भूत आहे या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. भूत आहे हा घोर गैरसमज आहे, भ्रम आहे आणि एक आंधळा विश्वास आहे. अशा प्रकारे आपण भूत या गोष्टीवर चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.